नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
आपण एकत्र आहोत, काय सांगाल?
मला वाटतं आज नवी मुंबईतले मोठ्या संख्येने अक्षताताईला न्याय देण्यासाठी इथे एकत्र जमलेले आहेत. परंतु सरकारला विनंती आहे की गेल्या तुम्ही जर महिनाभराच्या घटना बघितल्या, कालच या ठिकाणी उरण येथे एका महिलेवरती अन्याय झाला. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल वरळीलासुद्धा एका महिलेला गाडीने उडून, ती मच्छीमार महिला होती आणि ती तिच्या व्यवसायाकरता चालली होती आणि निर्घृणपणे म्हणजे थोडक्यात हत्याच केली गेलेली आहे. आणि अशा सर्व गोष्टी चालू आहेत. सरकारचं मला वाटतं या ठिकाणी लक्ष नाही आहे. आज कायदा सुव्यवस्थासुद्धा झालेली आहे. आज पोलिसांच्या ठिकाणी कामामध्ये सुद्धा हस्तक्षेप केला जातो. हा आमच्या जवळचा गुन्हेगार आहे, हा याला मदत करा, ते करा. मला वाटतं पोलिसांच्या कामात हस्तक्षेप या ठिकाणी कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर आज फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालावा. मला वाटतं प्रत्येक ठिकाणी असं आपण म्हणतो, परंतु 2-2 3-3 वर्ष त्या खटल्याचा निर्णय होत नाही. आणि तुम्ही बघितलं असेल, आपण त्या ठिकाणी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी सरकारने आम्हाला आश्वस्त केलं पाहिजे की हा जो हा आहे 6 महिन्याच्या आतमध्ये याचा निर्णय होईल. मग ते हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असतील, त्यातले चांगले वकील या ठिकाणी लावावेत आणि जेणेकरून ह्या कायदा सुव्यवस्थेचे जे धिंडवडे चाललेले आहेत ते मला वाटतं त्या लोकांनी दूर करावे. ट्रॅक हा इंग्लिश शब्द फक्त वापरला जातो, परंतु खऱ्या अर्थाने फास्ट ट्रॅकमध्ये म्हणजे जलद गतीने त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. कारण पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे, त्या सर्व आरोपींना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. मग आता देर कशासाठी? त्या ठिकाणी तातडीने त्यांनी ही फास्ट ट्रॅकमध्ये ही केस त्या ठिकाणी लावण्यात यावी आणि या ठिकाणी चांगले वकील त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पोलिसांच्या कामात हस्तक्षेप त्यांनी करू नये यासाठी प्रत्येकाची मागणी असते. परंतु आज तुम्ही बघितलं असेल 2-2 3-3 वर्ष त्या फास्ट ट्रॅकमध्ये एखाद्या व्यक्तीला न्याय मिळत नाही. म्हणून या ठिकाणी जर त्या 6 महिन्यामध्ये त्या हिला न्याय जर मिळाला नाही तर मला वाटतं आम्ही रस्त्यावरती उतरून त्या मुलीसाठी आंदोलन करू आम्ही.